नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तसेच तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया. नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? तर दक्षिण कोरिया हा आहे. नेक्स्ट, वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रियेसाठी ऑक्सिजन कुठून उपलब्ध केला जातो? तर पाणी येथून ऑक्सिजन उपलब्ध केला जातो. नेक्स्ट, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना रिकामी जागा साली झाली. तर 1962 साली झालेली आहे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना. नेक्स्ट, भारतातील किती पान स्थळांचा समावेश 2024 वर्षाच्या रामसर स्थळांच्या यादीत करण्यात आला आहे? तर एकूण 5 रामसर स्थळांचा समावेश यादीत करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, रिकामी जागा स्टार्टअप हा देशातील पहिला युनिकॉर्न स्टार्टअप ठरला आहे. तर कृत्रिम हा स्टार्टअप हा देश पहिला युनिकॉर्न स्टार्टअप ठरलेला आहे. नेक्स्ट, भारतीय संविधानातील कलम 213 अन्वये राज्यात अध्यादेश जाहीर करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहे? तर राज्यपाल यांच्याकडे जाहीर करण्याचा अधिकार आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणते शहर चादरीसाठी प्रसिद्ध आहे? तर सोलापूर हे शहर चादरीसाठी प्रसिद्ध आहे. IMP question आहेत, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग आणि यंत्र मागावी मुख्य केंद्र आहे? तर इचलकरंजी हे आहे. नेक्स्ट, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्याची संख्या किती आहे? तर मानवी छातीच्या पिंजऱ्यामध्ये एकूण बरगड्याची संख्या ही 24 आहे. नेक्स्ट, भारतामध्ये नोटबंदी केव्हा झाली? तर भारतामध्ये नोटबंदी ही 8 नोव्हेंबर 2016ला झालेली आहे. नेक्स्ट, देशात कोणते विद्यापीठ QS जागतिक विद्यापीठ मानांकनात प्रथम क्रमांकावर आहे? तर दिल्ली विद्यापीठ हे मानांकनात प्रथम क्रमांकावर आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? तर नागपूर या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही आहे. नेक्स्ट, मेनिंजायटिस हा रोग शरीराच्या कोणत्या भागाला प्रभावित करतो? तर मेंदू या भागाला प्रभावित करत असतो. नेक्स्ट, सरपंच आपला राजीनामा कोणाकडे सादर करतो? तर सरपंच आपला राजीनामा हा पंचायत समिती सभापती यांच्याकडे सादर करत असतो. नेक्स्ट, सरपंचाविरुद्धच्या अविश्वास ठरावाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतो? तर तहसीलदार असतो. नेक्स्ट, प्रत्येक वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका घ्याव्या लागतात? तर प्रत्येक वित्तीय वर्षामध्ये ग्रामसभेच्या एकूण 4 बैठका घ्याव्या लागतात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते कार्य ग्रामपंचायतीचे नाही? तर ग्रामसभेला प्रशिक्षण देणे हे कार्य ग्रामपंचायतीचे नाही आहे. नेक्स्ट, ग्रामपंचायतीच्या करात वाढ करण्याचा अधिकार कोणास आहे? तर पंचायत समितीला ग्रामपंचायतीच्या करात वाढ करण्याचा अधिकार आहे पंचायत समितीला. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती रक्कम ग्रामनिधीत जमा होत नाही? तर फौजदारी खटल्याची दंडाची रक्कम ग्रामनिधीमध्ये जमा होत नाही. नेक्स्ट, ग्रामसेवकाची निवड कोण करते? तर जिल्हा निवड समिती ही ग्रामसेवकाची निवड करत असते. नेक्स्ट, कांगरा दरी भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहे. नेक्स्ट, भारतात पर्यावरण विज्ञानाचे जनक म्हणून कोण ओळखले जाते? तर रामदेव मिश्रा हे भारतात पर्यावरण विज्ञानाचे जनक म्हणून ओळखले जातात. नेक्स्ट, भारतीय हवामानशास्त्र विभागाचे मुख्यालयाचे कुठे आहे? तर पुणे येथे आहे. नेक्स्ट, जैवतंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना कोठे करण्यात येणार आहे? तर जैवतंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना ही नागपूर येथे करण्यात येणार आहे. नेक्स्ट, भात लागवडीसाठी जमिनीची तयारी कोणत्या हंगामात केली जाते? तर भात लागवडीसाठी जमिनीची तयारी ही उन्हाळा या हंगामामध्ये केली जाते. नेक्स्ट, NDDBची स्थापना कधी झाली? तर 1965ला NDDBची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट, गोंडवाना विद्यापीठाचे मुख्यालय रिकाम जागा येथे आहे. तर गडचिरोली येथे गोंडवाना विद्यापीठाचे मुख्यालय आहे, गडचिरोली या ठिकाणी. नेक्स्ट, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ रिकामी जागा येथे आहे. तर वर्धा येथे महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ आहे, वर्धा या ठिकाणी.
नेक्स्ट, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? तर सोलापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही आहे. खूप IMP question आहेत, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था रिकाम जागा येथे आहे. तर नागपूर येथे आहे राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था ही. नेक्स्ट, भारतीय दुग्ध क्रांतीचे जनक रिकाम जागा हे आहेत. तर डॉक्टर वर्गीस कुरियन हे आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या विधानसभेत एकूण किती सदस्य आहेत? तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकूण 288 सदस्य आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेची सदस्य संख्या ही 78 आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 अन्वये कोणत्या कलमाद्वारे गाव घोषित केले जाते? तर कलम 4द्वारे गाव घोषित केले जाते. नेक्स्ट, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत तालुका स्तरावर सहाय्यक कार्यक्रमाधिकारी म्हणून कोण काम पाहतात? तर गट विकास अधिकारी हे काम बघत असतात. नेक्स्ट, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था ही कोणत्या समितीच्या शिफारसीद्वारे स्वीकारण्यात आलेली आहे? तर बी मेहता समिती याद्वारे ही स्वीकारण्यात आलेली आहे. नेक्स्ट, पंचायत समिती स्तरावर सरपंच समितीचे पद सुद्धा अध्यक्ष कोण असतात? तर पंचायत समितीचे उपसभापती असतात. नेक्स्ट, ग्रामपंचायतीचा नमुना 1 हा खालीलपैकी कोणत्या बाबींशी संबंधित आहे? तर वार्षिक अंदाजपत्रक या बाबींशी संबंधित आहे नमुना 1 हे. नेक्स्ट, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून ओळखले जातात. नेक्स्ट, पंचायत समितीचा सचिव म्हणून कोण कामकाज पाहतो? तर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव म्हणून कामकाज पाहत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.